नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातून आत्ताची सगळ्यात मोठी हादरवून टाकणारी बातमी येते ती म्हणजे manoj jarange पाटलांना अतिशय मोठा धक्का बसल्याचं कळून येत आहे. जरांगे पाटलांच्या जीवाला धोका आहे का असा प्रश्न आता निर्माण होत आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे बीडला जात असताना जरांगे पाटलांची लिफ्ट ही पहिल्या मजल्यावरून ढासळली आहे आणि पहिल्या मजल्यावरून एकदम खाली पडल्यामुळे धक्का बसले. परंतु यामध्ये कोण जखमी झाला आहे का, नेमकं काय झालं आहे आणि या सगळ्या घटनेची नेमकी माहिती काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण विस्तारित पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, jarange patil सतत मराठा समाजासाठी लढणारे नेते म्हणून ओळख त्यांची आणि जरांगे पाटलांना कुठेही जायचं असेल, कुठलीही गोष्ट करायची अस-, असतील तर त्यांना कोणालाही विचारण्याची गरज नाही, अशा प्रकारचे ते jarange patil आहेत. कारण सरकारला प्रखरपणे विरोध करणारे, सरकारकडे आपली प्रखरपणे मागणी मागणारे आणि मराठा समाजाला रात्रंदिवस मेहनत करून कुठंतरी आरक्षण आपल्याला मिळवून द्यायचंय अशा प्रकारची त्यांची इच्छा आहे. मात्र आता त्यांच्या इच्छेमध्ये कोणी आडवं येतंय का, त्यांच्या कोणी जीवावर बेतलंय का, लिफ्ट कशी काय ढासळली अशा प्रकारचा प्रश्न केला जातोय. कारण आपण जर पाहिलं तर लिफ्ट ढासळणं म्हणजे हे काय चांगली गोष्ट नाही. कदाचित जरांगे पाटलांसारखा नेता, एखादा मोठा नेता जर एखाद्या लिफ्टमधून जातोय आणि जर लिफ्ट पडते तर नेमकं त्या लिफ्टमध्ये घोटाळा केलाय का, घोटाळा कोणी केलाय का, त्या लिफ्टची तांत्रिक चौकशी आता करायला पाहिजे. कारण आपण जर पाहिलं jarange patil Maratha समाजासाठी लढतायत, एका विशिष्ट समाजासाठी लढतायत आणि विशिष्ट समाजासाठी तर सोडाच, आता ज्ञानेश्वरी मुंडेंसारखं प्रकरण सुद्धा, महादेव मुंडेंचे जे काही हत्या झालेली आहे त्यांचं प्रकरण सुद्धा त्यांनी हातात घेतलेलं आहे. मग यामध्ये वेगवेगळ्या गोष्टीतून तर्कवितर्क लावले जात आहेत. जरांगे पाटलांना कुठेतरी धोका पोहोचवण्याचं काम सध्या चालू आहे का असा प्रश्न सुद्धा केला जातोय. कारण बीडमध्ये त्यांच्या सोबत आज जी घटना घडलेली आहे ती म्हणजे पहिल्या मजल्यावरून लिफ्ट थेट खाली आदळलेली आहे आणि त्यांना कुठेही या सगळ्या घटनेमध्ये कोणाला काही लागलंय का, या सगळ्या घटनेमध्ये जे काही जरांगे पाटलांसोबत माणसं होते त्यांना कुठं लागलंय का असा सुद्धा प्रश्न निर्माण केला जातोय. मात्र याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची म्हटलं तर या सगळ्या गोष्टीमध्ये manoj jarange पाटलांच्या केसालाही कुठेही धक्का लागलेला नाही आणि थोडंसं खरचटलेलं असं काही दिसत आहे. थोडंफार, अ, असं काही झालेलं नाही की एवढा मोठा, अ, अपघात कुठं झालेला दिसत नाही. मात्र हे अपघातापेक्षाही कमी नाही आहे. हा जे काही लिफ्ट जी काही कोसळलेली आहे ती अतिशय धक्कादायक बाब आहे. आपण जर विचार केला तर आजपर्यंत लिफ्ट कोसळल्याच्या घटना भरपूर घडल्या, मात्र एखादा नेता किंवा एखादी मोठी व्यक्ती एखाद्या लिफ्टमधून जात आहे आणि एखाद्या गोष्टीसाठी जात आहे, एखाद्या प्रश्नासाठी जात आहे आणि त्यावेळेस मात्र कुठेही लिफ्ट कोसळलेली आपण पाहिली नाही. मात्र आज जी काही लिफ्ट कोसळलेली आहे ती manoj jarange पाटलांना कुठेतरी धक्का आहे आणि मराठा समाज अतिशय प्रिय किंवा जे काही manoj jarange पाटलांचे कार्यकर्ते किंवा सगळे मराठा समाजासाठी झटणारे नेते जे आहेत त्यांच्यासाठी खरंच दुःखाची बातमी म्हणावी लागेल. कारण आपला नेता जर एखाद्या लिफ्टमधून जातोय आणि जर लिफ्ट जर कोसळलेली आहे तर कुठंतरी आता या सगळ्या घटनेमागे नेमके कोणाचा हात आहे का, लिफ्ट कशामुळे बिघडली हे प्रश्न सुद्धा केले जात आहेत. लिफ्टमध्ये नेमका असा काय प्रॉब्लेम झाला का अशा प्रकारची घटना manoj jarange पाटलांसोबत घडली, त्याच्यामुळे कुठंतरी आता वाटतंय की लवकरात लवकर या गोष्टीची तपासणी होईल आणि जरांगे पाटलांसोबत अशी घटना नेमकी का घडली हे सुद्धा लवकरच समोर येणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर manoj jarange patil बीडला जात असताना अशा प्रकारची घटना घडलेली आहे. बीडमध्ये सतत manoj jarange patil जात असतात, त्यांचे भाषण सुद्धा आपण पाहिलेत. परळीमध्ये जे काही गेले होते, परळीमध्ये ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या पतीची जी काही महादेव मुंडे यांची जी काही हत्या झालेली आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांचे आता दौरे सारखं बीडकडे वाढलेले आहेत. बीड परळीमध्ये जाऊन आलेले आहेत, भाषण केलेले आहेत, रास्ता रोकोमध्ये सुद्धा ते सामील होते अशा प्रकारची माहिती आहे. आणि जरांगे पाटलांनी ज्यावेळेसपासून महादेव मुंडे प्रकरणामध्ये हात घातलेला आहे त्यावेळेसपासून मात्र या प्रकरणाला कुठंतरी आता चालना मिळाली आहे. जे काही प्रकरण महादेव मुंडेचं बंद पडलं गेलं होतं ते प्रकरण कुठंतरी आता चालू होण्याच्या मार्गावर दिसून येत आहे. मात्र आता सगळ्याच घटनेमध्ये जर आपण जर पाहिलं तर कुठंतरी आता एक प्रकारे मराठा समाजाला धक्का बसलेला आहे आणि कुठंतरी या सगळ्या मनोज जरांगेंच्या चाहत्यांना सुद्धा एक महा मोठा धक्का मानावा लागेल. कारण त्यांच्या नेत्याला जर अशा प्रकारची हानी, अशा प्रकारची धोका करण्याचा प्रयत्न होत असेल तर नेमकं का झाला, का तांत्रिक अडचणीमुळे झाला, असं सुद्धा मोठा प्रश्न आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या घटनेबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.